आज आपण भीतीवर चालणाऱ्या दिव्याचं रहस्य या कथेचा थोडक्यात आढावा घेऊया. ही गोष्ट आहे 15 वर्षांच्या स्वराची. ती एका पडक्या वाड्यातल्या एका रहस्यमयी दिव्याचं सत्य शोधायला जाते आणि तिला स्वतःबद्दलचं एक मोठं रहस्य कळतं. तर पहिला मुद्दा आहे तो रहस्यमय दिवा. कथेची सुरुवात होते एका गावातल्या पडक्या वाड्यापासून, जिथे रात्री आपोआप एक दिवा पेटतो. स्वरा जेव्हा त्याचं रहस्य शोधायला जाते, तेव्हा तिला एक विचित्र गोष्ट दिसते. म्हणजे ती जवळ गेली की दिवा विझतो आणि पाठ फिरवताच तो पुन्हा पेटतो. मग दुसरा मुद्दा, त्या डायरीतील सत्य. त्या वाड्यात स्वराला एक जुनी डायरी सापडते आणि त्यात काय लिहिलेलं असतं माहितीये? हा दिवा भीतीवर चालतो. याचा अर्थ, जेव्हा पाहणारा घाबरतो, तेव्हा तो दिवा जास्त तेजस्वीपणे चमकतो आणि जेव्हा धैर्य दाखवतो, तेव्हा तो शांतपणे पेटतो. म्हणजे सगळा खेळ मनाचा आहे. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भीतीचा सामना. हे सत्य कळताच एक मोठी काळी सावली स्वराच्या दिशेने येते. स्वरा क्षणभर घाबरते आणि दिवा जोरात लुकलुकायला लागतो. पण मग ती स्वतःला सावरते आणि ओरडते, "मी घाबरणार नाही!" आणि त्याच क्षणी ती सावली गायब होते आणि दिवा एकदम स्थिर होतो. थोडक्यात सांगायचं तर, ही कथा आपल्याला शिकवते की भीती आपल्यात सावलीसारखी आहे. तुम्ही पळालात तर ती तुमचा पाठलाग करते, पण तुम्ही उभे राहिलात की ती नाहीशी होते.